मुलांना कोणत्या जागेत खेळायला आवडते? उत्तर तिच्या मागच्या जागेत. कोणत्या स्टाईलमध्ये जास्त मजा येत असते? उत्तर वाकून केल्यावर. मासिक पाळीत कोणत्या प्रकारे करतात? उत्तर मागच्या बाजूने केले जाते. खुश राहण्यासाठी 15 दिवसातून किती वेळा केले पाहिजे? उत्तर कमीत कमी 5 वेळा. कोणती पूर्ण आता घेऊ शकत नाही? उत्तर प्रथम वेळेस करणारी. दोन्ही पायाच्या मध्ये काय असते? उत्तर इज्जत असते. कोणती महिला काम करताना थकून जाते? उत्तर अशक्त महिला. तिने पाय फाकवले नाही तर काय होते? उत्तर पुरुषाला काम करणे कठीण होते. महिलेने जास्त पाय फाकावले तर काय होत? उत्तर खेळ लवकर संपतो. मुलांना कस खेळायला आवडत? उत्तर मागून खेळायला. मोठी गुफा कशी असते? उत्तर कमी त्रासदायक असते. दही घट्ट कधी होते? उत्तर जास्त दिवस हलवले नाही तर घट्ट होते. कोण जास्त जोशमध्ये असते? उत्तर नवीन लग्न झालेली. कोठे हात लावल्यास ती चवताळून घालून घेते? उत्तर आंब्यावरील दडला.